गरमागरम कांदा बटाटा भजी मिरची भजी तयार आहे.
वा वा छेडाभाई आई बघा.
आई wish you happy birthday.
भजीचं प्लॅटर आलंय इथे, भजी प्लॅटर.
रोहन मस्त केल्यात छेडा भाऊनी, एकदम भारी कुरकुरीत. बघ आवाज घे.
तुम जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू.
थोडासा नमस्कार मंडळी. मंडळी काल माझा बड्डे झाला एक तारखेचा, एक जूनचा. तर कोणीच नव्हतं, नाही रोहन, नाही रंजिता, नाही ओवी, नाही मावशी, कोणीच नाही. आणि आज सकाळी नवलेशने फोन केला, आई मी येणार आहे हां पा ठाण्याला. म्हटलं का रे बाबा? तर नाही सांगते छेडाबाई येणार आहे. म्हटलं का? नाही छेडाबाईना काहीतरी तुम्हाला पार्टी द्यायची आहे. म्हटलं कधी आज येणार आहेत? बस सांगते आलो आम्ही पंधरा मिनिटात आलोच सांगते, जवळ आलं आहे आणि आम्ही फोन केला आहे. तर म्हटलं या काय काय करायचं असेल ते करा, आपलंच घर आहे, या म्हटलं. तर आता येणार आहेत. आता आपण त्यांची दोघांची वाट बघूया. मला पण आनंदच झाला आहे, घरात कोणीच नाही ना इथे ठाण्या. आई बेल पण वाज, सुनील बेल वाजली बघ कोणाला.
हा welcome welcome welcome.
I I I I खरंच आत्ता मी बोलते ना.
हा आई वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you thank you,
आम्ही खाऊ
आई तुम्हाला
सुखात राहा.
नाही शकला.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
छेडा भाऊला खास स्पेशल घेऊन आलाय तुमच्या बर्थडे साठी
Thank you सुखी राहा.
आईचा काल वाढदिवस झाला, काल काही यायला जमलं नाही, तर आज आम्ही काहीतरी बनवतो मीच आणि आईला सरप्राईज देतो.
आणि तो स्वतः बनवणार आहे.
आम्ही पार्टी म्हणून आम्ही
आणि आईला देणार आहे खायला. तुम्ही बघा काय बनवताय ते, एन्जॉय करू आज आपण.
हा
आज काहीतरी बनवू स्पेशल आईसाठी. आईला आज फक्त इथे बसायचं
छेडाभाई का स्पेशल आज छेडाभाईच्या हाताने स्पेशल काहीतरी बनवणार आहे.
आपण पण कोणी खाल्लेला, आम्ही आम्ही कोणीच नाही खाल्लेला अजून त्याच्याच नाही का?
आज. आईला किचनमध्ये नो एंट्री आहे. हां, आज आईने यायचंच नाही किचनमध्ये.
चला जाऊ आपण तयारीला लागूया आता.
हा तुम्ही आता तयारीला लागा.
टाइम कमी आहे आणि काम जास्त आहे.
हा मी तुमच्या बाजूला येतच नाही अजिबात, मी माझी माझी गपचूप
हा
चलो नवलेश तयारी करेंगे,
बसते.
चला चला आपण सामान घेऊन येऊ.
चला चला चला
चलो.
चला.
चला चला.
आहे तर कांदा कापताना तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला आयडिया आली असेल आता मी काय बनवतोय. आम्ही आता कांदा भजी आणि बटाटा भजी बनवतोय. आईला सांगितलेलं नाही.
आणि मिरची भाजी पण ना, मिरची भाजी पण आहे.
आणि मिरची भजी पण
हा तेच.
कोणाला सांगू नका.
तोपर्यंत आपण कांदा कापून घेऊ. जे साहित्य लागतं तो छेडाभाऊच्या मदत करतो मी पण.
तर थोडा आयडिया आली असेल आम्ही कांदा कापतोय त्या हिशोबाने. आपण हॉटेलसारखी भजी बनवणार आहोत
स्पेशल छेडाभाई स्पेशल काय
स्पेशल. मेन इसमें क्या कांदा कांदा कापायला भरपूर वेळ लागतो.
हो ना, मेन मेन कांदा कापायलाच.
जास्त बारीक पण नाही कापायचा, जास्त बारीक केला स्लायसरमध्ये तर तो जळून जातो कांदा भजी.
बघा आम्ही सोलून देतो, कसा कापायचे तुम्ही कापा.
कारण मी आधी अशी एकदा केलेली कांदा भजी स्लायसरमधनं चिरलेला, हे कडू झाली भजी आणि त्याची पाती एकदम बारीक होतात ना, तर जळतात लगेच.
हो का? किती एक किलो भजी होणार का दोन किलो?
हे किती आता एक किलो भजी असतील, एक किलो कांदा भजी असतील भजीवर पार्टी.
हां एक किलो. आज भजीवर पार्टी का?
हे देख नवलेस असे कापायचे बघ कांदे, जास्त बारीक पण नाही जास्त जाड पण नाही, त्याच्यात बरोबर होतात.
हां अच्छा, असं बारीक कापायचे. ओके.
कारण स्लायसरमध्ये ना करपतात ते कांदे, नाहीतर लय दोन मिनटात होते स्लायसरमध्ये.
हो का?
और भर भरपूर पाणी <laughs> डोळ्यात पाणी येते, खूप डेंजर आहे बाबा कांदे ते.
पाणी ना डोळ्याला, माझ्या पण डोळ्यात पाणी आलंय. मस्त आहे ना मिरची?
बहुत अच्छा है इसका दो बार आता मिरची भजी आणलेली आहे नवलेशने, खाली जाऊन मिरची आणले आहेत.
बहुत अच्छा आहे. मला कोणतं मिरची आणायची मला जाऊ दे, घेऊन जाऊ कोणताही.
मिरची भजी पण बनवू, बटाटा पण झाला आहे किसून आणि कांदा पण कापून झालेला आहे.
मिरची भाजी ना,
आता मिरचीचे एक दोन तुकडे करतो.
म्हणजे तिखट असेल ना?
नाही तिखट नसेल, मला नाही वाटत तिखट असेल हे.
नाही
हां हे बघा, असे दोन भाग करू त्याचे मस्त एकदम कवळ्या मिरच्या आहेत.
छेडा भाऊ, पहिले जेवण घेऊ आपण, ठीक आहे.
येस, पहिले जेवून घेऊ मस्त आपण.
नंतर तुम्ही मग नाश्त्याला आपण भजी बनवू ना.
नंतर आपण चहाच्या वेळेला आपण भजी बनवू मस्त गरम गरम.
चहाच्या वेळेला तीन तीन चार वाजता चहाच्या वेळेला मस्त भजी गरम गरम काढू आणि चहा बनवू.
हो मस्त गरम. आता
आणि तोपर्यंत पावसाला पण बोलतो की बाबा थोडासा पाऊस पाऊस पडेल तर मस्त भजी खायला मजा येईल.
पाऊस पडला तर मस्त मजा येईल अजून. एखादा भजी, एखादा चहा, बाहेर पाऊस, मस्त मस्त एकदम.
मस्त. चला मग जेवणा जेवायला काय आहे?
सबुरीताईंनी खिचडी बनवली आहे,
जेवायला आहे अ, छेडाभाऊंसाठी खिचडी,
स्पेशल खिचडी एकदम व्हेज.
स्पेशल खिचडी.
पापड, लोणचं आणि अ, आंबोळ्या आणल्या आहेत शुभमनी,
हां वा.
वा
त्या आंबोळ्या.
आणि
एकदम
ओके, आणि तुमच्यासाठी स्पेशल
आमच्यासाठी आमच्यासाठी सोय आहे का? सोय आहे,
आहे ना ते नाही
सोयच आहे ही बघ, चिकन
सोय. वा बिर्याणी, वा वा
बिर्याणी
बिर्याणी.
वा वा, सोय तर भारी आहे, सगळ्याची सोय आहे.
फुल सोय आहे नवलेची, सुनीलची.
हा दोन येतो.
आईचं जेवण झालेलं आहे. आई आता
हा
आईचं जेवण झालं.
टी व्ही बघते.
हा आई आई
हो हो, जेवण झालं.
आई टी व्ही बघते आता, मराठी सिरियल आईची.
आराम करताय.
या भावने जेवायला या.
या जेवायला.
सबुरी त्यांनी बनवले, खूप मस्त चविष्ट झाले, खूपच मस्त टेस्ट झाला आहे.
हा का
आणि लोणचं खूप मस्त आहे, मस्त आहे खूप.
लोणचं मस्त आहे, पण मस्त आहे.
जेवण झालं आता आहे, आता जेवण झालं ना आपलं सगळ्यांचं.
काय छेडा बायचं जेवण झालं?
आता काहीतरी एक देऊ सरप्राईज देऊ ना छोटंसं छोटंसं, कारण जेवणानंतर सगळ्यांना लागतं ना येते कधी कधी.
सरप्राईज म्हणजे आज छोटासा, नंतर मोठा होईल का? ऐसा काय? ओ आईस्क्रीम, वा वा.
कुल्फी, केसर कुल्फी. आईचा बर्थडे आहे ना, पार्टी, आईस्क्रीम बिना पार्टी अधुरी होती आहे की नाही?
आईच्या बर्थडे स्पेशल. हां हां, आईस्क्रीम तर पाहिजे. ठीक आहे ठीक आहे, Welcome.
क्रीम बिना पार्टी. Thank you.
कांदा भजी आता बनवायला तयार करतोय आम्ही, सुरू करतोय.
छेडा भाई, कांदा भाजी चालू आहे का स्टार्ट?
असा कांदा आम्ही चिरून ठेवलेला आहे, जवळजवळ एक ते सव्वा किलोचा कांदा आहे.
हां,
आणि त्याला त्याला ते स्लाइस त्याच्या वेगळ्या वेगळ्या करतो, त्याला भरून घेतो आम्ही.
त्याला मिक्स करायचे का?
हा त्याला मिक्स करायचं, तर त्याच्या पाट्या ना वेगळ्या वेगळ्या झाल्या पाहिजे. आता ते काय सगळं मग हे होणार नाही.
अच्छा, मग त्याच्यात काय टाकणार? बेसन?
आता फक्त बेसन टाकायचं त्याच्यात, तर बघू ना टाक सांगतो ना मी काय काय टाकायचं ते.
हां हां, सांगा. सबर रखो सबर रखो, क्या सब पता चलेगा.
एकदम चविष्ट आणि हॉटेलसारखी, हॉटेलची फेल होईल एवढी भारी होईल.
हॉटेल सारखे. वा,
जसं सगळ्या पाट्या त्याच्या ना अशा सुट्ट्या झाल्या पाहिजे वेगळ्या वेगळ्या मस्त.
ओके.
आणि जास्त ना स्लायसरवर बारीक नाही कापायचा कांदा, आणि त्यामुळे काय भजी ना लगेच करपतात.
असं
थोडी अशी थिक असेल ना असं, हे बघा या टाईपची पाहिजे, थोडीशी थिक असेल ना अशी की ते व्यवस्थित कांदे भजी होतात त्याची. आधी मी मीठ टाकतो, हे मीठ टाकले मी, नंतर परत थोडं चेक करून घेऊ आम्ही. नंतर थोडं चेक करतो. आता मीठ टाकले, पाणी टाकू नका याच्यात, आणि ॲटोमॅटिक कांदा पाणी सोडेल.
सोडतो.
मस्त मिक्स करून घ्या.
टाकू का?
हा टाक
किती टाकू?
घाल घाल
सगळं
नको, बस बस बस. तो चण्याचं पीठ टाकलेलं आहे आम्ही, बेसन तर कालून घेतो व्यवस्थित.
बेसन
पाणी टाकलेलं नाही आम्ही,
विदाऊट पाणी
विदाऊट पाणी,
म्हणजे कुरकुरीत होणार ना?
एकदम कुरकुरीत जबरदस्त हॉटेलसारखीच. सोडला मी एक कांदा एकदम क्रिस्पी.
हा, आता तेल गरम झालंय ना, स्लो करायचं.
आता थोडं ना मीडियम स्लोवर करा, त्याच्या बॉर्डरला करपतात कांद्याचे पाते. आता मीडियममध्ये आपण केलं ना की व्यवस्थित होईल बघा, मस्त खाली डीप फ्राय झालं.
याचा तमसा फुगलाय ना.
आता एक निघाला ना की आपण सोडू सगळे एकत्र.
चलो पहिला टेस्ट करायला दिला आहे, एकदम सक्सेस झाला आहे. आणि आता आपण कांदे आता कांदे सोडायला तयार करू.
सॅम्पल ओके झालाय, सॅम्पल सॅम्पल पास झालाय छेडा भाऊ.
आता सैंपल तैयार पास हो गया, अभी छोड़ेंगे अपन फटाफट फटाफट.
आता फास्ट प्रोडक्शन प्रोडक्शन फास्ट होता काय?
हाँ कांदा भजी तयार, एकदम कडक कुरकुरीत आहे.
आई बघा टेस्ट करून काय काय त्याच्यात बरोबर आहे का, मीठ बीठ
बघा आता कशी चव करून बघा कसं काय मीठ
यात का बाबा खेकडा भजी, हे बघ.
बरोबर आहे? खेकडा भाजी
मीठ मीठ वगैरे कसं आहे बघा,
हा खेकडा भजी हे बघा, बघते बघते.
कुरकुरीत आहेत का?
वा नवलेश अंदाज पण बरोबर, एक नंबर.
कुरकुरीत ना
गरम आहेत आता
हम्म, गरमच आहेत.
आवाज
काय आवाज,
आहे कुरकुरीत.
मस्त आहे, मीठ मीठ आहे बरोबर
मीठ बरोबर आहे?
एकदम एकदम बरोबर.
मीठ बरोबर आहे पक्का?
हो बघ नवलेश, जरा पण मीठ टाकायला नको.
हो का?
मस्त. आता चहा, कांदा भजी,
छेडा भाऊ एक नंबर, एक नंबर.
अजून अजून अभी अजून अजून
बाहेर पाऊस.
पास पास
बाकी आहे ना अजून आपला अभी तो टेस्ट करने के लायक है.
अभी बाकी है, अभी पूरा तो पूरा बाकी है, ये तो टेस्ट करने के लिए है.
हां, आणि याच्यात ना पाणी नाही टाकलं आई, थोडा पण पाणी नाही आहे.
दिसत बघितलं ना मी आता पीठ,
मी शिकला आता घरी करेल मी पावसामध्ये.
मी व्हिडिओ बघून करेन.
हां तुम्ही पण
त्यांनी काय केलं छेडा भाऊने माहिती आहे का, फक्त कांदा घेतलाय आणि त्या कांद्यात आधी मीठ टाकलं असेल असा माझा अंदाज.
हां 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 तसंच तसंच
हा जरा वेळ पाणी सारखं झालं म्हणजे थोडं पाणी वळलं ना का त्यात पीठ टाकायचं अंदाज म्हणजे पीठ टाकून घ्यायचं ना, मग मसाला हळद वगैरे मीठ टाकायचं आणि नुसतं त्याच्यातच
थोडं ठेवून दिला. हां हां
फक्त मीठच टाकले, बाकी काही नाही टाकलं मी.
घालवायचं. हम्म.
मीठ आणि याला नवलेशला थोडं तिखट पाहिजे म्हणून थोड्या मिरच्या तुकड्या टाकल्या त्यासाठी.
मस्त आहे छेडा भाऊ. मिरची टाकला वरतून बघा कापून नाही ना
पण वाटत नाही मिरची जाणवत नाही,
कुरकुरीत क्रिस्पी एकदम दिसत आहेत ना.
कसे आहेत बघ,
म्हणजे मला मला सुद्धा नाही येणार एवढी भारी झाल्यात. आवाज
क्रिस्पी हे काय तोडतानाच एकदम क्रिस्पी.
थोडं गरम आहे है ना?
आवाज बघ ना, आवाज गरम आहे का, चटका बसेल.
म्हणून मी
हो
हम्म.
ओके
मस्त, एक नंबर.
छेडा भाऊ, मग आपण स्टॉल कुठे
चलो पास हो गया.
पास पास.
टाकायचे?
हाईवे पे डालेंगे ना अपन.
हायवे
ए
दहा पैकी
पे ढाबा
सबुरी
दहा पैकी अकरा.
Thank you thank you thank you
ऐक ना, आईला सांगितलं सरप्राईज देणार तर मला आधीच दिलं खायला.
नाही टेस्ट करायला दिला, अजून बाकी सरप्राईज, अजून दोन अजून अजून दोन तीन बाकी आहे सरप्राईज.
अजून अजून सरप्राईज, अजून सरप्राईज बाकी आहे.
अभी तो ये तो स्टार्टर है.
अच्छा असं आहे का?
खा.
मस्त आहे पण, आणि गरम खाण्यामध्ये अजून मजा येते ना.
हा असं नंतर मग इच्छा नाही होणार खायला.
Rohan भाई,
आ जाओ
ताई, रवी, प्रतीक भाई, कल्याणी पास, खूप मिस करतो तुम्हाला.
<laughs> तुम्ही मिस केला.
बघा काम मस्त झाले कुरकुरीत. हा हा
तुम्ही तुम्ही आल्यावर एक दिवस बनवूया काय,
आपण घरी बनवूया.
मस्त मस्त एकदम.
एक दिवस.
रोहन मस्त केल्यात छेडा भाऊनी, एकदम भारी कुरकुरीत.
कमी कमी
बघ आवाज घे. हम्म
काही मसाला टाकायची गरज नाही.
हम्म. खरंच छान.
ना
आता छेडा भाऊ एकत्र बनवूया मस्त, ताट भरून आणूया
बस आता बनवा.
हां
आणि चहा बनवूया मग खावा.
आणि प्लॅटर.
हा आणि मग
मेन मेहनत काय असं माहिती आहे का, त्यात कांदा चिरायची, त्याला वेळ लागतो बरोबर.
हा
हम्म.
आता कांदा भाजी झालेली आहे. आता शेवटचा गाणं आहे हा. बघा कसे झाले मस्त एकदम हॉटेल स्टाईलमध्ये आपली करकरीत एकदम.
हॉटेल स्टाईल भारी.
बघा कसा आवाज येतो बघा.
आणि ब्राऊन एकदम ब्राऊन झाला एकदम.
बघा आवाज आला. आता आपण बनवायची बटाटा भजी. हे बघा बटाटा स्लाइस करून ठेवलेले आहेत. आता हा फक्त दोनच बटाटे आहेत छोटे.
चला भाई, चहा तयार आहे, उकडतोय मस्त एकदम मस्त.
येस, चहा पण आता उकडते, तोपर्यंत आपली भजी सगळी तयार होतील.
आपण चहा भजी एकदम सोबत.
आपण मीठ टाकूया चवीप्रमाणे, किती लागतं तेवढा. हळूहळू हळूहळू त्याच्यात पाणी सोडा, जास्त एकत्र टाकू नका. स्लाइस मी हाताने कापलेले आहेत, मग स्लाइसर आता होतं रेडी आमच्याकडे. असं वरती आला पाहिजे भज्या करून.
वा, काय फुगलंय एकदम, टम्मस फुगलंय असं, मस्त आहे.
अशी पुरीसारखी फुगली बघा, विदाऊट सोडा.
हम्म.
टाकू
हम्म.
गरम आहे, वाफ निघतोय.
गरम गरम आहे.
मिरची भजी, थोडंसं मीठ सांडलं त्याच्यावरती, असं त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं मी चवीपुरतं. आणि आता पहिला घाणा टाकू आपण मिरचीचा, बघू कसं होतं. एक पहिली मिरची गेली. चहा आमचा रेडी झालेला आहे. गॅस बंद केलेला आहे चहाचा. आता पाच मिनिटात आमची ही भाजी तयार होते. मग आम्ही करतो चहा आणि भजी. मस्त आता गरमागरम कांदा बटाटा भजी मिरची भजी तयार आहे.
वा वा छेडा भाई, वा आई बघा,
भजीचं प्लॅटर आलंय इथे, Bhaji platter.
Wish you happy birthday.
आमच्या हो
वा वा,
Happy birthday.
Happy birthday, happy
happy birthday.
आईला एक भजी खाऊ. हा,
हा आई, Happy birthday.
happy birthday सांग.
Happy birthday आई. गरम आहे, गरम आहे.
आई, आईसाठी भजी केक
गरम आहे.
एक नंबर भजी आहे. पण या लोकांनी आल्या मला नवलेशने आणि छेडाबाईंनी काय सांगितलं, आई तुमच्यासाठी सरप्राईज आहे. तर इकडे होत एक साचा होत नाही, पण आई या खाऊन बघा किती कुरकुरीत झाल्यात.
टेस्ट करायला.
ते सरप्राईज गेलं. बटाटी पण झाल्या झाल्या आई बघा कशी फुगल्यात आणि खरंच फुगल्या बघा, मस्त फुगल्यात सगळ्या, एवढ्या भारी झाल्यात ना.
मस्त फुगल्यात सगळ्या. हो, वड्यासारख्या फुगल्यात एकदम.
आपण दुकानच टाकलं पाहिजे आता
टाकूया ना आपण पनवेलला, टाकूया ना
मग काय ते छेडाभाई मी बोलला ना, एक टप टपरी टाकू आपण कुठेतरी,
खरंच.
हायवेला टाकू, हायवेला मस्त
चहा चहा आणि हे भजी.
चहा आणि भजी.
पण ते बोलले, रोहन होता तेव्हा बोलले होते छेडाबाई का रोहन तुम्ही जा सांगते तिकडे, आम्ही एक दिवशी मस्तपैकी काहीतरी करू असं,
आता पावसाचा दिवस येतोय ना. हा हा, आम्ही इकडे करू.
पार्टी करू मस्त.
पार्टी करू असं. आणि खरंच त्यांनी येऊन केली सुद्धा. क्लिअर आहे.
गरम गरम मस्त चहा, बाहेर पाऊस, पाऊस नाही आला फक्त एवढं खाली हे झालं.
चहा पण आला एकदम तयारी.
हा पाऊस असता अजून मजा आली असती,
पाऊस असा अजून मजा आली असते एकदम.
मिस कॉल देऊन गेला मला,
हा,
मजा आली असती.
पुढच्या वेळेस येईल बोलला.
रिमझिम गिरे बारिश.
पण एवढी ताटभर करणं पण मोठी गोष्ट आहे.
चला या.
खूप वेळ लागला याला.
आणि ही आहेत कांदा भजी, जशी खेकडा कसा असतो तशी कांदा भजी
आणि
त्याला खेकडा भजीच म्हणतात.
आहे. हा,
आणि फुल आणि
कुरकुरीत झालं.
आणि कुठे माहिती आहे का आपल्या मनोरच्या इथे कुठे आपण नेहमी खातो ते, हा गोवाड्याच्या इथे मिळतात ना तशीच, आणि चव पण तशीच,
फुल ब्राऊन आहे एकदम. हा हा, आपला गोवाड्याचा
सेम सेम मस्त झालंय ते.
सेम सेम. आणि बटाटे तर काय विचारूच नका, बटाट्याची भजी केवढी फुगलेली आहेत
चहा का
एकच नंबर.
ती, एक नंबर. आणि याच्यात सोडा नाही टाकलेला मिळत.
विदाऊट सोडा एकदम नॅचरल
आणि ही मिरची बघा एक नंबर केलेली आहे.
मिरची भजी चव करा ना ताई, टाक्या ना मस्त.
म्हणून मला सांगते आपण पार्टनरशिप दुकान टाकायचं. हा
हा हा
टाकायचं
मी तळेन, तुम्ही हे करून द्या मला.
मस्त भजी.
तर आमचं ठरलेलं आहे, मी आणि छेडा भाऊ आता पावसाळा म्हणजे आता जूनच्या दहा तारखेपासून
स्टॉल टाकायचं आहे.
पावसाचे दिवस आहेत.
स्टॉल टाकणार आहेत. नवलेश पण आहे आम्हाला सपोर्ट करायला,
मी सेल करायला आहे, तुम्ही तळून द्यायचे, बाकीचं मी पार्सल करू.
तो सेल कर, सेल्समॅन.
काय हरकत नाही आहे ना.
काय नाही.
हा हा
मी भजी बनवीन, नवले चहा बनवेल,
हां
मी पैसे घेईन.
आई गल्ल्यावर बसते.
आई गल्ल्यावर
तुमचा सगळा बिझनेस झाला की मग मी पार्टी घ्यायला येईल तुमच्याकडे.
बस बस बस, मस्त मस्त.
सबुरी आमची सी ए राहील.
हा
हा
अकाउंट अकाउंट सांभाळाय
टोटली आमचा टर्नओव्हर जेवढा जेवढा टर्नओव्हर येईल आमचा महिन्याचा त्याचा हिशोब सगळा तिच्याकडे.
चालेल. येस.
सब टीम गाव बसा नाही
बरोबर.
गाव बसाने लुटे
लुटेरे आ गए.
लुटेरा आ गए.
Thank you.
Rohan तू बघू शकतो खेकडा भजी.
टोन आणि ताई आणि मस्त ओव्या पाय त्या
रोहन तू बघू शकतो मिरची भजी, तुझी आवडती सगळ्यात मिरची भजी.
आता आता बोलेल की आम्ही जेव्हा बाहेर जातो तेव्हाच करतात तुम्ही.
मस्त, थोडी तिखट पण आहे.
नेहमीच बोलतो ना तो. आणि ही बघा बटाटे छेडाभाऊनी कशी मस्त अगदी वरून खालून सगळी फुगलेली आहेत, किती सुंदर झाल्यात.
फुगली आहे.
रोहन तोंडाला पाणी आलं.
आला
हा मग आम्ही आता सुरुवात करतो. सॉस पाहिजे का?
सो स्पायसी आहे.
सॉस पण ठेवा.
सॉस कोणाला
बस तो घेऊन
त्यालाच पाहिजे.
कशा याच्यात टाकू?
टाका. हा एक साईड मधोमध टाक, मधोमध.
टाक इथं साईडला मधोमध टाक. मी गेली भांडी घासाने आता,
बस.
वा वा वा, बस घ्या आता कोणाला लागेल त्याने घ्या.
भांडी घासाने गेली आता.
वा, मजा आहे.
चहा पण प्या, चहाचा एक घोट आणि हे एक
आणि हे भजीच आहे.
आहा वा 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 मजा
नंबर.
मस्त मस्त.
आया.
सुनील तुझी क किती वर्षापासून जमलेलं आहे?
घ्या.
खरं सांगायचं, एकदम खरं.
तुझा नंबर टाकू ना त्याला, तुझा नंबर टाकू आम्ही.
आता त्यावेळेस मी फोन केला, ती पोरगी पण मला बोलली हा आई कशा आहेत, म्हणजे तिने आईचं नातं लावलंय, हे लक्षात ठेव.
हा त्याला कोडक द्या, म्हणजे आपला व्हिडिओ बघते ती, कन्फर्म आहे पण माझ्या.
हा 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 बघते बघते. पण मी फोनवर बोलली हा त्याच्या घरवाली बरोबर,
हा
अच्छा.
चांगली माझ्याबरोबर पाच
चांगले आहे, बोलते चांगले.
घरवाली, घरवाली बरोबर.
हो हो पाच मिनटं बोलली माझ्याबरोबर आणि मला बोलली पण आई मला आणत नाही तो, नाही तर मी आली असती.
बघ अरे
अरे भांडा फट गया.
आणि दुसरे ए हा मानसी ऐकत असेल व्हिडिओ बघत आमचा व्हिडिओ, हा बघा
आणि जर आता हा व्हिडिओ बघत असेल तर डायरेक्ट ये.
डायरेक्ट
व्हिडिओ बघत असेल तर डायरेक्ट ये, तो काय घेऊन नाही येणार तुला.
सबुरी पण आहे बघा. हा मानसी आता मी पुन्हा आमंत्रण देणार नाही, सुनीच्या सुनीलच्या भरोशात राहू नको, तू यायचं.
तू डायरेक्ट आहे.
ते जाऊ दे, दुपारची बिर्याणी खाली की नाही
खाल्ली खाल्ली
मस्त.
संपवली ना, ह्या बरं वाटलं.
हो.
तेच मला आता आठवण आली. नवलेश आधी कापायच्या आधी मी तुला विचारते, हे दोन कुठून?
हां ऐका, दोन केक आहे, एक आमच्याकडून आहे आणि एक डीजे नॉनव्हेज आहे ना पुण्याला, डीजे भाऊ, डीजे भाऊने मला कालच फोन केला होता की मला केक पोहोचवायचा आईकडं, आईला आईला तर कसं पोहोचवू मी, तर मला मी उद्या जाणार आहे, टेन्शन नका घेऊ, तर मला फोन करा, मी सगळं अरेंज करेन.
हा हा मला पण फोन केलेला. पहिली पहिली गोष्ट म्हणजे डीजे भाऊ thank you,
हां
Thank you.
एवढे लांबून तुम्ही Cake पुण्यापासून ठाण्यापर्यंत केक आलेला आहे,
ठाण्यापर्यंत पोहोचवला. हां
हा,
त्यामुळे thank you, अगदी मनापासून thank you. आणि हा कोणाचा?
आमच्या टीमकडून
सुनील, नवलेश, शुभम
सगळ्या टीमकडून.
क्रेझी फूडी टीम.
सगळे.
हे मँगो आहे,
हा
हां
मँगो फ्लेवर आहे.
क्रेजी पुडी टीम,
हा कुठला आहे? रसमलाई,
हा रसमलाई आहे, एक
Rasmalai.
रसमलाई फ्लेवर,
नंबर फ्लेवर आहे बोलला की एकदम खाऊन बघा. मला ठीक आहे, घेऊन जातो आता बघतो.
रसमलाई.
क्रेजी फूडी टीम तुम्हाला पण अगदी मनापासून thank you.
Crazy food
धन्यवाद.
हां आणि रोहन रंजिता तुझ्या
चला
सगळ्याकडून
टीम पण आणल्यात आणि तुझे डी जे भाऊंनी पण केक पाठवून दिलेला आहे.
डीजे भाऊ.
त्यांचे पण मनापासून धन्यवाद, आभार, सगळं काही. तर आता मी केक कापते पहिला विजय भाऊंचा.
हां चला, केक कटा, केक कट करा.
हां चला,
हां. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जिए हजारों साल, ये मेरी है
ये हमारी
थोडासा घे थोडं सगळ्यांना दे.
आरज़ू. Happy birthday to you, happy birthday एक minute to you.
Happy birthday to you, happy birthday to you.
इतकी मजा आली ना आज, अख्खा दिवस भरपूर मजा आली.
मस्त झाली, मजा आली.
मेन म्हणजे
मज्जा आली.
पिकनिक झाली,
छेडा भाऊ सकाळपासून आलेले आहेत. नवलेश पालघरचा आहे तो, बा खास
पालघरवरून आलाय खास.
पालघरवरून आलाय बर्थडेला.
का तर काल त्याला बर्थडेला यायला मिळालं नाही ना, म्हणून
पिकनिक करा, छोटीशी पिकनिक झाली आमची.
काल नाही मिळाला म्हणून आला.
तो आज आला, केक घेऊन आला तो पण. आणि सबुरी तर इथेच आहे, प्रतीकच्या बर्थडे पासून तुम्ही बघतात,
हो,
इथेच आहे.
प्रत्येक व्हिडिओमध्ये असतेच. तरी आमची खास माणसं सगळी.
मस्त बर्थडे पार्टी झाली आमची.
असं आमच्या बर्थडे सेलिब्रेशन झाला छोटासा, आहे की नाही?
हा हसून हसून फोटो.
प्रत्येकला सांगितलं थांबायला, थांबला नाही तो, तो सकाळी निघून गेला. मी फोन केला, बोलतो मी आत्ताच पोचलो पालघरला.
हां
अरे तुला काय सांगू मी, सकाळी बघ मला जाग जरा पण नाही.
मला वाटलं नाही तो आज.
साडेसहा वाजता उठली दोघं नवरा बायको, आंघोळ केली, चहा केला, काही पत्ता नाही. जेव्हा निघाले ना तेव्हा मला आई निघतो
निघतो.
असं
ना, पोरीला तर अशीच नेली उचलून.
ती
पार्टी
फक्त आता अजून रोहन आणि ताई नाही आहे, ओवी नाही आहे, त्यांना मिस करतोय.
हा आणि पहिली गोष्ट म्हणजे छेडा भाऊनी कांद्याची भजी, बटाट्याची भजी, मिरचीची भजी
मिरचीच्या
एक नंबर
केलेली,
भजी,
मास्टर शेफ.
मस्त आले,
हा,
सगळ्यांनी पास केलं त्यांना.
तिन्ही रेसिपी एकदम भारी आहे.
मस्त, एकदम छान.
रोहन रंजिताची जरा पण कमी पडून दिली नाही या पोरांनी माझ्या, अशी माझी पोरं आहेत. तर बस आजचा दिवस एवढाच, बड्डे संपला माझा कालपासूनचा
आजचा व्हिडिओ
मस्त छान झाला कार्यक्रम.
झाला. हा तर आमचा व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
करा.
आणि बाय मंडळी,
Bye bye.
Bye
bye.
Bye.
Bye.